नमस्कार. आजचा हा नवीन थोडासा उद्योगधंद्यासाठी. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले वसंतगडमध्ये वसंतगडचे सुपुत्र रवींद्र जामदार आणि त्यांच्या कुटुंबियांनी महालक्ष्मी इंडस्ट्रीज वसंतगड हा नव्यानं उद्योग समूह सुरू केलेला आहे. सुरुवातीपासूनच काचेच्या व्यवसायामध्ये ते कामगारापासून ते एका दुकानाचे मालक असा प्रवास करत तीन भावांनी वेगवेगळ्या ठिकाणी आपापली ॲल्युमिनियम आणि ग्लासवर्कचा व्यवसाय सुरू केला. MIDCमध्ये रबर मोल्डिंगचा युनिट चालू केल्यानंतर त्यांनी आत्ता खेडेगावामध्ये पहिल्यांदाच म्हणजे आपल्या स्वगावी महालक्ष्मी इंडस्ट्रीज हा मेटल मोल्डिंग आणि फोल्डिंगचा व्यवसाय कारखाना त्यांनी सुरू केला आहे. या भव्यदिव्य अशा कारखान्याच्या उद्घाटनासाठी परमपूज्य नंदगिरी महाराज, मठाधिपती, शनेश्वर देवस्थान सोळशी यांच्या शुभहस्ते फीत आणि नारळ वाढवून त्याचबरोबर त्यांचे सर्व परिवारातील सदस्य, ते त्यांचे हितचिंतक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या वसंतगड गावचे सुपुत्र आणि सातारा जिल्ह्याचे पहिले CA Bajrang Ramchandra Sawant, BR Tatya, Navi Mumbai cooperative बँकेचे चेअरमन यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. त्याचबरोबर अध्यक्षस्थानी होते आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक रघुनाथ यशवंत नलवडे, सचिव विठ्ठल गणोजी माने हायस्कूल, चंद्रसेन शिक्षण संस्था. त्याचबरोबर अतुल मोहन शिंदे अर्बन बँकेचे अधिकारी होते. विशेष उपस्थिती म्हणजे दिलीप बापूराव साळुंखे, खादी ग्रामोद्योग अधिकारी, कारण याच खादी ग्रामोद्योगच्या अंतर्गत यांना हा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळालेली आहे. त्याचबरोबर Rajesh Vitthal Kumbhar, modern motors MIDC हे उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व जामदार बंधू म्हणजे मेघनाथ, प्रेमनाथ आणि रवींद्रनाथ हे तिन्ही बंधू आणि त्यांचे सर्व कुटुंबीय या कार्यक्रमाला उपस्थित होते. महाराजांनी विधिवत पूजा करून या नवीन वास्तूला शुभेच्छा दिल्या.
मठाधिपती श्री शनेश्वर देवस्थान सोळशी, तालुका कोरेगाव. त्याचप्रमाणे वसंतगड गावचे सुपुत्र श्री बजरंग सावंत CA, Shri Amit Nalawade उद्योजक व सरपंच वसंतगड, अतुल मोहनराव शिंदे, कराड अर्बन बँक उपव्यवस्थापक, तसेच श्री राजेश कुमार.
गणपती बाप्पा.
शनेश्वर महाराज की जय, शनेश्वर महाराज की जय, चैतन्य त्यागेश्वर महाराज की जय, सद्गुरु नंदगिरी महाराज की जय.
जय शनिदेव, जय जय शनिदेव. थोडंसं कमरेत ताण होता, लई वेळ घेणार नाही, 2च मिनिटं फक्त आशीर्वाद देण्याचं काम माझं. परमपूज्य माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराज यांना मी प्रथम वंदन करतो. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्य सूर्य मी मी म्हणणारा पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि अधर्म्यांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हांचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आज या महालक्ष्मी इंडस्ट्रियलच्या माध्यमातून मला इथे येण्याचा योग आला आणि आल्यानंतर थोडंसं बरं वाटलं, कारण प्रत्येक गावाचं एक वैशिष्ट्य असतो, त्या वैशिष्ट्याला कारण असतं त्या भूमीतली, त्या परिसरातली माती, ज्या मातीत जे वाढलेले असतात तसे ते पैलवान तयार होत असतात. त्या मातीमध्ये संतांचा सुगंध आहे, त्या मातीमध्ये संतांचा सुगंध दरवळतो. संत स्वरूपाने उद्योग करणारे उद्योजक यशस्वी झालेले आहेत.
आणि त्यापैकी आमचे जे इंडस्ट्रियलचे मालक आहेत ते मेघनाथ असतील, प्रेमनाथ असतील आणि रवींद्रनाथ. हे नाथ मंडळी या गावाला वैशिष्ट्य वाटतो नाथ, की नाथाची भूमी असल्यामुळं, साधनेची भूमी असल्यामुळं, त्या उद्योगामुळं त्या नाथाच्या भूमीमध्ये सगळ्यांना उद्योग करण्याची एक सुवर्ण संधी मिळाली. आणि नेहा नावाची एक मुलगी, एक छोटीशी मुलगी उद्योग करते, तर मला त्या मुलीला आशीर्वाद द्यायचं आणि उपस्थित सर्वांना शुभ आशीर्वाद द्यायचं. सगळ्यांचं उदंड आयुष्य लाभू द्या, आरोग्य लाभू द्या. शनी महाराजांची तुमच्या तुमच्या कुटुंबियावर, या जामदार कुटुंबियावर कधीही वक्री पडू नये असं मी शनीचरणी प्रार्थना करतो आणि यशस्वी उद्योजकाला यशस्वी आशीर्वाद देतो. आणि यशस्वी उद्योजकाला यशस्वी आशीर्वाद दिल्यानंतर त्यांचं कर्म घडवण्याचं काम मात्र शनी करतो आणि शनीचरणी यांच्या वतीनं मी वंदन करतो आणि यांना कर्म घडवण्याची संधी उपलब्ध करून देतो. कारण उद्योजक होणं, उद्योजक म्हणणं आणि उद्योगपती असं नाव ठेवून घेणं सोपं आहे. त्याच्या खुर्चीखाली खूप काटे असतात, प्रत्येक काट्याला सांभाळून आपण जपूनच ठेवलं पाहिजे. उद्योजक म्हणजे तिच्या पायामध्ये विष्णूचे चक्र पाहिजे, तिच्या हृदयामध्ये शिवशंभोनाथाचं, भोलेनाथाचं हृदयामध्ये ध्वज पाहिजे, धगधगता अग्नी पाहिजे आणि ते स्फोट होऊ नये म्हणून ब्रह्मदेवाचं डोक्यावर शांत शीतल असा बर्फ पाहिजे. तोच यशस्वी उद्योजक होऊ शकतो ज्याच्याकडे मन, मनगट, बुद्धी आहे आणि या कलियुगामध्ये टिकणारं सामर्थ्य आहे. कलियुगाच्या या वादळामध्ये पालापाचोळा होऊन उडणारा नसावा. त्याची उद्योग म्हणून उद्योजक म्हणायचं रात्री 12 पर्यंत बारमध्ये आणि पबमध्ये राहायचं. ही संस्कृती आपल्या भारतीयांची संस्कृती नाही आहे, मराठ्यांची संस्कृती नाही. मर्द मराठ्याची संस्कृती वेगळी आहे. आपण सगळ्या युवकांना मला सांगायचं आहे, तुमच्या पायामध्ये चक्र असावा, हृदयामध्ये धगधगता ध्वज असावा आणि खूप काही स्फोट होऊ नये म्हणून बर्फ पण डोक्यावर असावा, वैचारिक पातळी शुद्ध असावी, तुमच्या वाणीवर गोडी असावी, तुमचं कर्तृत्वाला कुटुंबियांचं सगळ्यांचा साथ असावा. हे तिन्ही भाऊ म्हणायला सोपे आहे. तिन्ही भावांच्या पाठीमागं त्यांच्या धर्मपत्नी उभ्या आहेत म्हणून हे उद्योग उभा आहे. आज त्यांच्या धर्मपत्नी जर वेगळ्या स्वरूपाच्या असत्या त्यांचे लिपस्टिकला आणि सँडलला पैसे पुरले नसते. महत्वाचा मुद्दा, त्यांचंही कौतुक करणं, त्यांची स्तुती करणं हे काळाची गरज आहे. त्यांच्या मातोश्री, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे पूर्वज, हे सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळे उद्योग उभं राहिलेला आहे. हे 6 उद्योग झाले, अजून 6 उद्योग व्हावा असं शुभाशीर्वाद देतो.
सगळ्यांचं उदंड आयुष्य लाभावा. व्यासपीठावरील सर्व उपस्थित सन्माननीय त्यांचे मित्रपरिवार, सहकारी, त्यांचे नातेवाईक असतील, पाहुणे मंडळी असतील, सगळ्यांना शुभाशीर्वाद देऊन माझे दोन शब्द मी संपवतो. बोला शनेश्वर महाराज की, बोला शनेश्वर महाराज की. हर हर. आवाज कमी येतो, जेवण ठेवलंय ना? हर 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 हर.
महादेव, महादेव.